हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज डायरेक्ट ब्लॉग शूट करणार आहे दिंडीमधनं. हो, तर आमच्या माहेरातली म्हणजे केडगावमधली दिंडी आज जाणार आहे आणि तिथं आम्ही जाणार आहोत मस्त असा आनंद घेण्यासाठी दिंडीतला. सकाळपासून त्यामुळं डबल काय म्हणतात ना, एक्सप्रेस स्पीडनी काम केलेलं आहे. खूप घाईघाई असं, कारण आपल्याला कुठं जायचं असलं की मग रोजच्यापेक्षा सकाळी लवकर उठावं लागतं आणि सगळी कामं आटपून गेली की मग पुढचं जे काम असतं ना ते निवांत एकदम निश्चिंत मनाने करण्यात येतं. म्हणजे आमचं तर दोघींचं तसंच आहे. एखादं काम जर असलं ना ते काम टाकून बाहेर जायचं म्हणलं का मग ते डोक्यातच राहतं की हे काम राहिलं, हे केलं नाही, ते केलं नाही, किंवा मग घरी आल्यानंतर ते काम पाहून चिडचिड होते. त्यापेक्षा घर अंगण सगळं स्वच्छ, भांडे वगैरे सगळं करून बाहेर गेलं की आल्यानंतर फ्रेश सगळं जसं तसं पाहायला मिळतं आणि चिडचिड होत नाही. ती एक सवय लागलेली आहे दोघींना पण. तर सकाळ सकाळ म्हणलं पटपट पटपट सगळी कामं आवरून घ्यावं. तर आता सगळीकडंच पहा पायदिंडी सुरू झालेली आहे. जवळच येत आहे आका आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीसाठी कितीतरी भाविक पहा इथून पंढरपूरच्या वारीसाठी पायदिंडी करतात. गावगावमधून दिंड्या जातात. आमच्या गावातनं पण दिंडी गेली आहे. सगळीकडनं दिंड्यांचं म्हणजे आयोजन केलं जातं. तसंच केडगाव परिसरात एक सुंदर अशी छान दिंडीचं आयोजन आपल्या भाऊ कोतकर साहेबांनी केलेलं आहे. पहा, माहेरामध्येच आमचं माहेरसुद्धा तिथलंच आहे. बऱ्याचदा तुम्ही विचारता की ताई तुमचं माहेर कुठलं आहे, तर माहेरसुद्धा आमचं ताईंनो तेच आहे. तर आज आम्ही ना तिथल्या दिंडीमधलं म्हणलं चला थोडंसं छान असं शूट घ्यावं आणि तुमच्या सगळ्यांशी शेअर करावं. कारण काय आहे ना की जे लोक बाहेर राहतात ना त्या लोकांना ह्या गोष्टींची फार किंमत असते. थोडक्यात आम्हीच ज्या जोपर्यंत बाहेर होतो ना तोपर्यंत ह्या गोष्टी आम्ही फार मिस केल्या. म्हणजे जॉबसाठी वगैरे नाईलाजाने आपल्याला बाहेर राहावं लागतं, महाराष्ट्राच्या बाहेर राहावं लागतं. मग अशा लोकांना हे पाहून इतका आनंद मिळतो ना जसा की आम्हाला मिळायचा. हे दिंडी वगैरे असं काय असलं की आम्ही न्यूजला पाहायचो, आपल्या महाराष्ट्रातील लोकांचे रील्स पाहायचो की दिंडीमध्ये कसं चाललेलं आहे, काय चाललेलं आहे. सगळ्या रस्त्यामध्ये भाविक भक्तांची सगळी गर्दी असते. विठ्ठलाच्या भेटीसाठी सगळेजण एकदम आतुरतेने, आतुरता झालेली असते सगळ्यांना. आणि रस्त्यावरती भूक, तहान, पाऊस, ऊन, वारा कशाचीही पर्वा न करता एकदम बिनधास्त दिंडीला निघतात. आता या दिंडीला निघाल्याच्या नंतर जे हे भक्त असतात यांना काय काय अडचणी येतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. जसं पॉसिबल होईल तसं आम्ही व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा, आता आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे काय? समतेचे, मानवतेचे महत्त्व सांगणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या पंढरीच्या वारीचा दिवस, याला आपण म्हणतो आषाढी एकादशी. बरोबर आहे की नाही ताईंनो? आषाढी एकादशीचे पौराणिक महत्त्व मोठेच आहे, परंतु महाराष्ट्रात या दिवसाला म्हणजेच या सणाला महात्म्य लाभले ते समतेचा संदेश देणाऱ्या ज्ञानेश्वर माऊली, तुकोबा माऊली, वारकरी संप्रदायामुळेच. आषाढी एकादशीच पंढरपुरात जो भक्ती मेळा असतो ना, जो भक्ती मेळा जमतो ना, तो बघण्यासारखा आणि अनुभवसारख्या अनुभवण्यासारखा असतो. म्हणजे हे ज्याला त्याला म्हणतात ना, नशिबाने आणि भाग्यानेच हे अनुभवायला मिळते. ज्येष्ठाचे कडक ऊन पाठीवर घेत शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला खरा निवांतपणा मिळतो तो म्हणजे आषाढात. बरोबर आहे की नाही शेतकऱ्या दादांनो किंवा शेतकरी ताईंनो? पेरणी होऊन भुईतून डोकेवर काढणाऱ्या पिकाला बघणाऱ्या शेतकऱ्याचे डोळे खऱ्या अर्थाने आषाढात निवांत झालेले असतात. मग त्याची नजर लागते ती पांडुरंगाकडे. आषाढीच्या एकादशीला विठ्ठलाच्या पायावर डोके ठेवायला तो शेतकरी आतुर होतो. म्हणजे शेतकरीच नाही, प्रत्येक जणाला विठोबा माऊलीची, पांडुरंगाची भेट घेण्याची एक आतुरता असते. एकादशी हे विष्णूचे व्रत मानतात. पहा, एकादशी हे उपवास व्रत आहे. आषाढात येणाऱ्या एकादशीपासून भगवान विष्णू निष्ठतेत जातात आणि हा निद्रांकाळ चार महिन्याचा असतो आणि विष्णू आणि त्याच्यानंतर विष्णू भगवान जागरूक होतात ते कार्तिकी एकादशीला. म्हणून वर्षभरात येणाऱ्या चोवीस एकादशांपैकी याशिवाय आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींना हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या अन्य साधारण महत्त्व आहे. म्हणजे याची तुलना आपण शब्दात करू शकत नाही, याला किती महत्त्व आहे. एकादशी व्रताची पौराणिक कथा एक पौराणिक कथा आहे. पहा, मृदुमान्य असुराने शंकर महादेवाची घोर तपश्चर्या केली. शंकरांनी प्रसन्न झाल्यावर मृदुमान्य असुराला वरदान दिलं की तुला स्त्रीशिवाय कोणाकडूनही मरण येणार नाही. आपल्यासारख्या बलाढ्य असुराला कुठली स्त्री मारू शकेल असा विचार असुराने केला आणि उन्मत्त होऊन मृदुमान्य असुराने देवांवरच हल्ले करण्याचा प्रारंभ केला. स्वर्गात, पृथ्वीवर त्याने धुमाकूळ घातला. पृथ्वी पालनाची जबाबदारी ही श्री भगवान विष्णूंकडे असल्याने ते मृदुमान्याच्या संदर्भात काय उपाययोजना करता येईल याच्या सलामतीसाठी गेले. पण शंकरांनी दिलेल्या वरदानामुळे काय करावे हे कोणालाच सुचेना, कारण शंकरांचं वरदान, शंकर भगवानांचं वरदान हे सगळ्यात श्रेष्ठ होतं त्यावेळेस. मग तो असुर असो किंवा कुणी असो हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यातच मृदुमान्य पाठी लागल्याने ब्रह्म, विष्णू, महेश हे तिघेही एक गुन्हेत गुहेत जाऊन बसले. बाहेर मृदुमान्य उभा असल्याने त्यांना बाहेर पडता येईना. त्या दिवशी या तीन देवांना उपवास घडला आणि तिथेच त्यांचा स्वतःच एक देवता निर्माण झाली.
या देवतेला जणू म्हणजे याच देवतेने असुराला ठार मारले. देवलोक आणि मानवलोक यांची त्यांच्या जाचापासून सुटका केली. तो दिवस आषाढी एकादशीचा होता, म्हणून या दिवशी व्रत करणाऱ्या करण्याचा म्हणजे आपण नियमच म्हणजे पहिल्यापासून पडलेला आहे आणि आपण ते मोठ्या भक्तिभावाने तो व्रत आपण करतो. मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा व्रत केला जातो घराघरांमध्ये. देव आणि मानव हे दोघेही एकादशीचे व्रत करतात असे शास्त्र सांगते. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. पहा, सगळ्यांनाच माहिती आहे, महाराष्ट्राच्या अगदी कानाकोपऱ्यातून गळ्यात तुळशीमाळा घालून टाळ मृदुंगाच्या चालीवर ज्ञानबा तुकाराम आणि विठ्ठलाचा गजर करीत वारकरी पंढरपुराची वाट पकडतात. दरवर्षीची वारी चुकवायची नाही हा वारकऱ्यांचा नियमच असतो. चंद्रभागेच्या तीरावर हरिनामाचा गजर करायचा, पांडुरंगाच्या पावलावर डोके टेकवायचे आणि परतीची वाट पकडायची. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या महाराष्ट्रात वारकरी पथाला फार मोठं महत्त्व आहे. ज्ञानेश्वर तुकोबांनी संतांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यत माध्यमातून पारमार्थिक लोकशाहीची स्थापना केली. पहा, सर्व भूतांवर दया करा, संसार टाकू नका, फळाची अपेक्षा न करता कर्म करा, परस्पर रावांवर म्हणजे एकमेकांवर प्रेम करा, अंध अपंगांना मदत करा आणि वैयक्तिक चरित्र जपा असा संदेश वारकरी संप्रदायातून येतो. हे कुणालाही सांगायची गरज नाही. वारकरी संप्रदाय म्हणजे समतेचे, ममतेचे आणि मानवतेचे व्यासपीठ आहे आणि याची साक्ष आषाढी एकादशीच्या दिवशी भरणाऱ्या पंढरपुरातील यात्रेच्या दिवशी पाहायला मिळते. म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये लाखो भाविक असतात. मग दर्शन होतं कुणाचं नाही होतं, पण एकदम आतुरतेने एकदम याच्यामध्ये घरून निघलेले असतात. मग कुणाला बीपीचा त्रास असतो, कुणाला शुगरचा असतो, कुणाचे गुडघे दुखत असतात, कुणाला काय आजार असतात, पण तरीही हे सगळं मागं ठेवून, सगळी संसाराची मोहमाया ठेवून जे विठ्ठलाचे भक्त आहेत ते वारकरी संप्रदायातील सगळे वारकरी मंडळ पहा दिंडीसाठी निघतात. मग सगळी मोह माया संसार सगळं मागं ठेवून कुणाचे दुखणे भाग भाणं म्हणजे आपण म्हणतो ना की दिंडीमध्ये गेल्याच्या नंतर दुखणं जातं, म्हणजे कुठले आजार वगैरे रोग काय असतील ते सगळं काही माणसाला हे होतं चंद्रभागेच्या याच्यामध्ये स्नान करून. तर खरंच खूप छान वाटलं. असं वाटत होतं आज दिंडीमध्ये इथूनच आपण जावा, पण संसाराची मोहजाळ माया नाही पॉसिबल होत ते सगळं काही पाहून घरचं. पाहू, विठ्ठलाच्या मनात जर असेल तर पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी ज्यावेळेस पण होईल त्यावेळेस नक्कीच जाण्याचा प्रयत्न करू. तर इथं पहा छान असं इथून आता रथ निघणार आहे. आणि आज इथं पहिल्यांदा दिंडीत आल्याच्या नंतर इतकं छान वाटतंय खरंच, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ना आपल्यासाठी म्हणजे आहेत नॉर्मल आहेत, पण जे लोक बाहेर राहतात म्हणजे आम्हीच इतक्या वर्ष, जसं की दाजी आर्मीमध्ये असताना आम्ही बरेच वर्ष बाहेर काढले, तर त्यावेळेस ह्या अशा काही गोष्टी आम्ही खूप मिस केलेल्या आहेत ज्या फक्त आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये आपल्या भारतामध्येच ह्या अशा गोष्टी होतात. बाकी फॉरेन कल्चर सगळ्यांनाच माहिती आहे की काय आहे काही नाही. वडीलधाऱ्या माणसांचे पाय धुणे किंवा वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेणे हे सब फक्त दिसून येतं फक्त आणि फक्त आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. बाकी फॉरेन फॉरेन कल्चर सगळ्यांनाच माहीत आहे की काय आहे. अगदी आपली वेशभूषापासून जे पण काय आहे ते फक्त आपल्या जी आपली संस्कृती आपण जपून आहोत ती फक्त भारतामध्येच आहे. बाकी कुठेही एवढं पाहिल्या जात नाही. कुठं आपल्याला कुणाच्या संस्कृतीला किंवा कुणाच्या कल्चरला फॉरेनचा असो किंवा कुठलं नाव नाही ठेवते, पण एक आपली संस्कृती भारताची आहेच तशी. त्याच्यावरती आपण खरंच गर्व केला पाहिजे की आपली संस्कृती तशी आहे आणि आपली संस्कृती जपण्यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न केले पाहिजे. इथं पहा, इतकी छान अशी ही बैलांची जोडी होती. खरं तर या बैलांना माझीच नजर लागन, इतके उंच शरीराने सुद्धा म्हणजे खूप देखणे हे दोन्ही पण बैल होते. मी पहिल्यांदा पाहिले आणि त्यांच्या कपाळावरती विठ्ठलांचं जे असं हे केलेलं होतं ना ते पाहून तर अजून छान वाटतंय पाहायला. आणि इथं पाहू शकता तुम्ही, मी जसं की अगोदर पण म्हणलं, हे सगळं फक्त पॉसिबल आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्येच. फक्त वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद, वडीलधाऱ्या माणसांची पाय धुणे, एकत्रित कुटुंबाने वडीलधाऱ्या माणसांचं सगळं ऐकून एकत्र कुटुंब जोपासणे, हे सगळं म्हणजे फक्त आणि फक्त आपल्या भारतामध्येच होऊ शकतं, बाकी कुठेही नाही. तर खूप वर्षापासून मैत्रिणींनो ही दिंडी जाती केडगावमधली. गेल्या अडोतीस वर्षांपासनं ह्या दिंडीमध्ये भक्तांची भरच पड पडलेली आहे. जवळजवळ केडगावपासनं चारशे ते पाचशे भाविक भक्त या दिंडीला दरवर्षी जातात. आता दिंडीला भाविक तर जातातच, पण शाळेचे पहा छोटे छोटे मुलं, आपली महाराष्ट्रीयन संस्कृती काय आहे ही संस्कृती जपण्यासाठी शाळेमध्ये सुद्धा पहा आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी बऱ्याचशा ज्या आहेत. आता स्पेशली आपली मराठी संस्कृती किंवा आपले हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला किती महत्त्व आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. आणि हेच महत्त्व पुढं मुलांना पुढच्या जनरेशनमध्ये असंच टिकून राहण्यासाठी शाळेमध्ये हे असे प्रोग्राम किंवा हे असं सगळं आयोजित केलं जातं. ती एक खूप छान अशी महत्त्वाची गोष्ट आहे, जेणेकरून आजकाल पहा याच्या युगामध्ये भरपूर असं आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मॉडर्न जमाना होत चाललेला आहे आणि ही जी संस्कृती आहे ही फक्त आपल्याला आपल्या भारतातच पाहायला मिळणार आहे. आणि जसं की मी म्हटलं, गेल्या खूप काही वर्षापासून, अडोतीस वर्षापासून माननीय श्री आपले कोतकर साहेब ह्या दिंडीचं सगळं नियोजन करत असतात. आणि जसं की आम्ही दिंडीमध्ये या याच्या अगोदर कधीही गेलेलो नाही आहे. आयुष्यातला हा पहिला पहिली टाईम आहे आणि पहिल्याच वेळेस इतकं खूप छान वाटलं. खूप नियोजन ह्या पद्धत म्हणजे खूप नियोजनाने हे दिंडीचं सगळं इथं प्लॅनिंग केलेलं होतं खूप छान पद्धतीने. तितकीच इथं भाविकांची सुद्धा गर्दी होते.
तर इथं पाहू शकता तुम्ही मुस्लिम बांधव सुद्धा खूप प्रचंड उत्साहाने पहा दिंडीमध्ये फळवाटप करत आहेत. म्हणजे सर्व धर्म सहिष्णुता पाळणारे अजून असे भरपूर काही लोक आहेत पाहता येईन. तर आता पब्लिक पाहू शकता तुम्ही किती आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आनंदाने दिंडीचा सगळेजण आनंद घेत आहेत पहा. आणि आता इथं जवळजवळ एक केडगावच्या देवी आहे, केडगावच्या देवीच्या तिथं थोडा वेळ स्टॉप आहे. त्याच्यानंतर आणखी एक ठिकाणी चहा, जेवण, नाश्ता, फलाहार सगळी काही सुविधा या दिंडीमध्ये केलेली असते. अगदी वय झालेले वाकलेले म्हणजे वयस्कर व्यक्तीसुद्धा ह्या दिंडीसाठी आषाढी एकादशीच्या जात असतात पहा. रथापाठीमागं असंख्य आणि महिलांचा सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे. वयस्कर मंडळी जास्त दिसून येतात दिंडीमध्ये. तर खाण्यापिण्याची सगळी सोय अगदी छान केलेली असते. त्यानंतर रस्त्या रस्त्याला सुद्धा ज्याच्या त्याच्या परीने जे ते अन्नदान करत असतं.
आणि अन्नदानापेक्षा दुसरं कोणतं दान श्रेष्ठ आहे असं मला नाही वाटत. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, सगळंच आहे, अन्नदान, वस्त्रदान सगळं श्रेष्ठ आहे, पण अन्नदान एक इतकं म्हणजे श्रेष्ठता कुठल्याच दानामध्ये नाही. एका भुकेलेल्या व्यक्तीला जर आपण पोटाला म्हणजे त्याच्या पोटाला जेवण देतोय तर त्याच्यापेक्षा कुठलंही दान श्रेष्ठ नाही आहे. अन्नदान केलं कधीही चांगलं असतं. गरुड पुराणात पाहता येईनो, आता बऱ्याच ताईंनी ऐकलेलं असेल, त्याच्यामध्ये बरंच सांगितलेलं आहे त्या पुस्तकामध्ये. आणि ज्या ताईंनी नसेल ना ऐकलं त्यांनी आवर्जून ऐका. मी आत्तापर्यंत गरुड पुराण ऐकलं नव्हतं, आमच्या अक्काच्या वेळेस आम्ही लावलं होतं ना, तर त्यावेळेस आम्ही ऐकलं. तर त्याच्यामध्ये अन्नदान केल्याने काय फायदे होतात आपल्याला नंतर, वस्त्रदान वस्त्रदान केल्याने काय फायदे होतात, असं बरंचसं काय काय त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात मी सांगते की ज्यावेळेस स्वर्गवास होतो एखाद्या व्यक्तीला आणि वरती जाताना वर्षाचा हा प्रवास असतो, त्याच्यामध्ये बरंचसं काय काय आपल्याला सहन करावं लागतं. मग जर आपण अन्नदान किंवा वस्त्रदान केलेलं असतं, एक नदी असते हिम नदी असं काहीतरी त्या नदीचं नाव आहे, आणि तिथं भरपूर असा बर्फ वगैरे असतो, भरपूर असं याच्यामध्ये भयंकर कडक अशी थंडी असते. तर मग आपण जर वस्त्रदान केलेलं असलं तर ती नदी पार करताना आपल्याला वस्त्र किंवा छत्री असा काहीतरी आपल्याला ते फायदा होतो, म्हणजे स्वर्गवास झाल्याच्या नंतर. आणि अन्नदानाचं तर भरपूर काय काय असं बरंचसं गरुड पुराणात सांगितलेलं आहे. गरुड पुराणात पुराण आयुष्यात एकदा तरी ऐकायलाच पाहिजे, जेणेकरून काय होतं की आपली जी मेंटॅलिटी असते ती चेंज होती, चांगले कर्म करण्यास आपल्याला म्हणजे आपलं मन भाग पाडतं. जरीही आपण कधी केलेले नसले तरीसुद्धा गरुड पुराण ऐकल्याच्या नंतर ना आपण छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करायला लागतो. तर नक्की ऐका, ज्या ताईंनी ऐकलेलं नसेल तर घरातल्या एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस स्वर्गवास होतो ना त्यावेळेस ते गरुड पुराण लावतात. एक आठ ते दहा दिवस ते गरुड पुराण घरामध्ये वाचलेलं खूप चांगलं होतं गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी. तर त्यावेळेस हे पुस्तक आम्ही सगळं म्हणजे त्यावेळेस हे गरुड पुराण ऐकल्याच्या नंतर खूप असं मनाला हे वाटलं आणि बऱ्याचशा आपल्या याच्यामध्ये चेंजमेंट होतात माइंडमध्ये.
पंढरीच्या विठुरायाची आस खऱ्या अर्थानं त्या वारकऱ्यांना या निमित्तानं लागली आहे. आणि आजच्या या दिनाच्या निमित्तानं भैरवनाथ दिंडी सोहळ्याचे मार्गदर्शक माननीय भारताजी कोतकर साहेब
तर इथं पहा तुम्ही छोट्या छोट्या मुलांचं छान अशी शाळेंनी प्रोग्रामचं नियोजन केलेलं होतं आणि अक्षरशः सगळं केडगाव म्हणजे एक चार ते पाच हजार लोक असतील ह्या दिंडीला वाट लावायला. जी केडगावची देवी आहे रेणुका माता, जे मंदिर आहे मातेचं, तिथं अख्खं पूर्ण ते ग्राउंड आहे ते सगळं भरलेलं होतं. म्हणजे इतके लोक सगळे लहान मोठ्याशी दिंडीला वाट लावायला आलेले होते. खूप छान वाटलं एवढी पब्लिक पाहून आणि खरंच खूप मस्त दिंडीचं अरेंजमेंट इथं केलेलं होतं.
भैरवनाथ पायी सोहळा च्या निमित्तानं
यावं, रस्त्यावर आपण गर्दी करू नये अशी कृपया आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. सन्माननीय मोठे मेजर आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघांनाही विनंती आहे आपण वरती यावं.
भैरवनाथ पायी सोहळा च्या निमित्तानं.
एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. त्याचप्रमाणे सन्माननीय मोठे मेजर यांच्या सौभाग्यवती आणि त्यांच्या भगिनी यांचा देखील सन्मान मी सुरेखाताईंना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. खऱ्या अर्थानं या ज्या भोयरे पठारवरनं आलेल्या ज्या या सख्या बहिणी आहेत, सख्या बहिणी सख्या जावा, खऱ्या अर्थानं युट्यूब आपण चॅनलवर सर्च केलं तर यांचे असंख्य रील एवढे प्रसिद्ध झालेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. खऱ्या अर्थानं मराठी मातीमधली मराठी भाषा काय असते आणि खऱ्या अर्थानं यांनी दाखवून दिलं, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. एवढे प्रसिद्ध असे त्यांचे रील त्यांनी त्या या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलेले आहे. प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व. खऱ्या अर्थानं सख्या बहिणी एका कुटुंबामध्ये सख्या जावा कशा राहतात, कशा प्रेमानं, कशा बांधिलकीनं, सामाजिक बांधिलकीनं कुटुंबाशी सर्व सदस्यांच्या प्रती असलेलं प्रेम, माया आणि सर्व कुटुंबाला एकत्र बांधून कशा ठेवतात, खऱ्या अर्थानं या दोन्ही सख्या बहिणींनी, सख्या जावांनी या ठिकाणी दाखवून दिलंय. पुन्हा एकदा आपण यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू आणि यांचा आदर्श खऱ्या अर्थानं सर्वांनी घ्यावा.
तर छान असा प्रोग्राम झाला आणि स्पेशली मी माननीय श्री आपले भाऊ आहेत, भाऊंचा आणि बाईंचं खूप खूप आभारी मानते, सगळ्या कोतकर परिवाराचे आभार मानते. Thank you so much की इतका छान असा तुम्ही रिस्पेक्ट दिली, मान सन्मान दिला त्याच्याबद्दल. तर छोटासा प्रोग्राम होता तो झाला, पेढे तुलाचा कार्यक्रम होता तो तुम्ही पुढे पाहत आलच. आणि छोटासा कार्यक्रम झाल्याच्या नंतर
इथे सगळ्या आपल्या ज्या ताई आहेत सबस्क्रायबर ताई खूप साऱ्या आलेल्या होत्या आणि खूप साऱ्या ताईंनी फोटो काढण्यासाठी भेटण्यासाठी गर्दी केली. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून अगदी. पण सगळ्यांसंग फोटो काढणं शक्य नव्हतं, तरी पण होता होईल तेवढं ताईंबरोबर फोटो काढण्याचा प्रयत्न आम्ही केला, कारण इथं पब्लिक खूप होती. थोडा वेळ सगळ्यांबरोबर फोटो काढले, जेवढे होता होईल तेवढे काढण्याचा प्रयत्न करा, कारण पुढं पण आणखी दुसरं काम होतं आणि लेट होतं, हो म्हणजे उशीर होत होता. पण तरी पण ज्या ताईंचे राहिले असतील तर नेक्स्ट टाईम पुढच्या वेळेस ज्यावेळेस भेटू ताईंना नक्कीच आपण फोटो काढू. पण आता खूप सारी गर्दी असल्यामुळे सगळ्यांसंग शक्य नाही झालं काढणं, त्याबद्दल माफी असावी. तर आम्हाला माहिती आहे की तुम्ही रोज व्हिडिओ पाहता, तुम्हाला आपुलकी लागते, भाव म्हणजे भावनेच्या याच्यातून तुम्ही आलात, पण वेळेच्या अभावी झालं नाही ते शक्य. ज्या ताईंचे राहिले असेल त्याबद्दल खरंच खूप माफी असावी. नेक्स्ट टाईम आपण नक्की काढू. प्लीज त्या ताईंनी नाराज व्हावं नाही, कारण बुकिंगच्या नंबरवरती बरेच मेसेजेस आले की आम्हाला फोटो काढायचे होते हो काढायचे होते ताई, पण तुम्ही थांबल्या नाही, आम्ही खूप वेळ म्हणजे वेट केलं फोटो काढण्यासाठी आणि तुम्ही निघून गेलात म्हणून. तर पुढच्या वेळेस नक्कीच आता कार्यक्रम तर होतच असतात, एखाद दिवशी असं काही असलं ना की स्पेशल आपण सगळ्या ताई फोटो येऊन काढू. एक आपल्याला छान असं मीटअपसुद्धा ठेवायचं आहे आणि मीटअपमध्ये मग सगळ्या ताईंबरोबर आपण फोटो काढूयात.
नाथ पायी दिंडी सोहळा या निमित्तानं भाऊंची पेढे तुला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सौभाग्यवती.
त्यानंतर इथं पहा माननीय श्री आपले भाऊ कोतकर आणि आपल्या बाई यांचा इथे पेढे तुलाचा कार्यक्रम ठेवला होता, जे कार्यकर्ते आहे त्यांनी ठेवला होता. आता पेढे तुला कार्यक्रम म्हणजे काय की वजना इतके पेढे वाटणे. तर यातनं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं त्यातनं फक्त प्रेम दिसून येतं, बाकी काही या पेढे तुला कार्यक्रमाचा दुसरा काहीही उद्देश नव्हता. तर छोटासा व्हिडिओ होता आज आपला हा दिंडीचा. ज्या लोकांना म्हणजे दिंडी वगैरे पाहायला मिळत नाही किंवा मग बाहेर राहणाऱ्या स्पेशली जे आपले ताई दादा काका काकू बाहेर राहतात, तर व्हिडिओ थ्रू नक्कीच ते जे वारीला आपण सध्या सगळं सगळीकडे आपल्या महाराष्ट्रभर वारीची चर्चा चालू आहे, सगळ्या रस्त्यावरती छोट्या छोट्या प्रत्येक गावांमधनं पांडुरंगाच्या भेटीसाठी वाऱ्या निघालेल्या आहेत. या दिंडी थ्रू नक्कीच सगळ्या ताई दादांचं दर्शन होईल. पूर्वीच्या याच्यामध्ये पहा असं काही शुभ हे असलं किंवा नवस काही बोललेलं असलं की मग वजना इतके पेढे वाटायची ही प्रथा होती, पण अजूनही ते दिसायला येतंय. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या देवाला आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नवस करतो, मग तसंच पूर्वीच्या काळी लोक नवस करायचे की वजना इतके मी पेढे वाटेल किंवा काय. तुमच्या दाजींचा म्हणजे भरती एकदा गेले होते भरती होण्यासाठी मित्र मित्र एक टेम्पो भरून, आणि तो टेम्पो तिकडंच पलटी झाला, म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता खूप वर्षापूर्वी, म्हणजे ते भरती पण नव्हते झाले. तर ते जसं आमच्या बाबांना कळालं होतं ना, तर तसं आमचे बाबांनी गावातल्या भैरवाला जाऊन लगेच नवस केलं, तर हात जाड जोडले होते बाबांनी आणि बाबांच्या मिसेसने. त्यांना पण आम्ही बाईच म्हणायचो, म्हणजे हे बाईच म्हणायचे.
तर म्हणजे माझ्या शंकरला काही नको होऊ दे, मी त्याचे दरवर्षी वजना इतकं गुळ आणि पेढे वाटत जाईन यात्रेला भैरोबाच्या. तर मग असं काहीतरी त्यांचा नवस होता आणि ते आतापर्यंत ते पूर्ण करतात. आता बऱ्याच काही दिवसापासून म्हणजे ती परंपरा बाबांनी पाडली तर आम्ही पूर्ण करतो. तर अशा काही ज्या परंपरा रूढी असतात ना, जे रीतिरिवाज असतात ते खरंच करायला पण छान वाटतं. आणि एक ते भाग्य पण आहे की म्हणजे आता ही जत्रा असली की ती शेरणी पेढे असं बरंचसं नारळ हे घेऊन सगळं देवापुढं, म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मी पाहते कितीतरी किलोचं बाबांनी बोलले होते की मी एवढं एवढं त्या तेव्हा त्याच्या वजना इतकं वाटण असं बोलले होते, पण आत्तापर्यंत आम्ही ते पूर्ण करतोय. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.